चला आज आपण पाहणार आहोत लॉंग असे मंगळसूत्र. दोन वाटीमध्ये असणारे हे मंगळसूत्र. एखादी तुम्ही सिंपल जरी साडी घेतली किंवा तुम्ही नेसली तरीही त्याच्यावरती दोन वाटी लॉंग मंगळसूत्र खूप सुंदर आणि छान असं दिसतं. तर अशीच छान असे मंगळसूत्र आहेत ती मी आज तुम्हाला दाखवते. तर एक एक करून आपण सर्व पॅटर्न बघणार आहोत. एडी स्टोनमध्ये आहेत, बेंटेक्समध्ये आहेत, पॅन्डलमध्ये आहेत. खूप छान अशी मंगळसूत्र आहेत. पण त्या अगोदर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास घेऊन येणार आहे. चला तर हे एडी स्टोनमध्ये आहे. खूप छान असं हे मंगळसूत्र आहे, लॉंग आहे, साखळीमध्ये आहे. तुम्ही बघू शकता याची साईज भरपूर अशी लॉंग साखळी आहे, त्याच्यामुळं खूप सुंदर असं दिसेल. हे एक नवीनच मंगळसूत्र आता आलेलं आहे, पण याची वाटी जी आहे ती रंगीत आहे. दिसायलाही खूप सुंदर आणि आकर्षक मंगळसूत्र आहे. त्याच्याबरोबर याची साखळीही मी तुम्हाला दाखवते. खूप छान आणि सुंदर अशी साखळी आहे. हे पण पॅन्डल आहे, खूप सुंदर असं पॅन्डल आहे आणि त्याच्यावरती क्लिस्टर मणींची साखळी आहे. खूप सुंदर अशी हीही साखळी आहे, तुम्ही बघू शकता. एडी स्टोनमध्ये आहे, दोन वाटे आहेत. खूप छान असे व्हाईट डायमंडमध्ये आहे हे. याचीही साखळी लॉंगमध्ये आहे. त्याच्यानंतर ही बघा शिंपला वाटे आहे, शिंपल्यासारखा ह्याचा आकार आहे. खूप छान अशी आहे. याचीही साखळी मी तुम्हाला दाखवते. भरपूर लॉंग अशी साखळी आहे. हे पण दोन वाटीच मंगळसूत्र आहे, बघू शकता. खूप सुंदर अशा डिझाईन मंगळसूत्रामध्ये अवेलेबल झाले आहेत. तुम्ही कोणतीही साडी नेसली आणि त्याच्यावर जर लॉंग मंगळसूत्र घातलं तर खरंच तुमचा लुक खूप छान दिसतो. सर्व डिझाईन तुम्हाला नक्कीच आवडले असतील तर नक्कीच लाईक करा आणि ह्याच्यातली कोणती डिझाईन तुम्हाला आवडली मला नक्की कमेंट करून सांगा.